रक्ताची कमतरता हिमोग्लोबिन नैसर्गिकरित्या वाढवतील हे जादुई पदार्थ, अशक्तपणा होईल गायब. नंबर 1, एक ग्लास पाण्यात एक लिंबू पिळून त्यात 1 चमचा मध घालून प्या. हा उपाय दररोज केल्यास रक्त लवकर वाढते. नंबर 2, अशक्तपणाच्या त्रासात पालक औषधासारखे कार्य करते. पालकमध्ये अ, क, B9, लोह, फायबर आणि कॅल्शियम इत्यादी जीवनसत्वे भरपूर असतात. पालक एकाच वेळी 20% लोह वाढवू शकतो. पालक भाजीपाला आणि सूप म्हणून वापरला जाऊ शकतो. नंबर 3, रक्त वाढविण्यासाठी टोमॅटो खूप उपयुक्त आहे. दररोज एक ग्लास टोमॅटोचा रस प्यायल्याने रक्त लवकर बनते. शिवाय आपण सफरचंद आणि टोमॅटोचा रस मिसळूनही टोमॅटो सूप पिऊ शकता. नंबर 4, मक्याचे दाणे शरीरात हिमोग्लोबिनची पातळी वाढवण्यासाठी देखील फायदेशीर आहे. ते पौष्टिक आहेत आणि उकडून व तळूनही खाऊ शकतात. नंबर 5, एक ग्लास बीट रसात थोडे मध मिसळून ते पिण्यामुळे शरीरात लोहाचे प्रमाण जास्त प्रमाणात वाढते, ज्यामुळे शरीराला रक्त तयार होते. नंबर 6, सोयाबीनमध्ये व्हिटॅमिन आणि लोहाचे प्रमाण जास्त आहे. अशक्तपणाच्या रुग्णांसाठी फायदेशीर ठरते. आपण सोयाबीन उकळूनही ते खाऊ शकता. नंबर 7, डाळिंबाच्या रसामध्ये थोडेसे सैंधव आणि थोडीशी मिरपूड मिसळून दररोज ते प्यायल्यास शरीरात लोहाची कमतरता कमी होण्यास मदत होते. 8, गूळसोबत शेंगदाणा खाल्ल्याने शरीरात लोह वाढते. नंबर 9, हिमोग्लोबिन वाढविण्यासाठी लसूणमध्ये थोडे सैंधव मिसळा आणि चटणी बनवा. रोज खाल्ल्यास हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. नंबर 10, शरीरात रक्ताचा अभाव पूर्ण करण्यासाठी दूध आणि खजूर हा देखील एक चांगला उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी दुधामध्ये खजूर घाला आणि झोपण्याच्या आधी दूध प्या. दूध प्यायल्यानंतर खजूरही खा. नंबर 11, रक्त वाढविण्यासाठी गुळवेलीचा रस सर्वोत्तम आहे. 12, आवळा आणि जांभूळ रस समान प्रमाणात मिसळल्यास शरीरात हिमोग्लोबिनची पातळी वाढते. 13, शिंगाडा खाण्याने शरीरातील रक्त वाढण्यास मदत होते आणि शरीराला सामर्थ्य मिळते, ताकद मिळते. नंबर 14, आंब्याचा रस दुधाबरोबर सेवन केल्यास शरीरात हिमोग्लोबिन वाढते. 15, 2 चमचे तीळ पाण्यात भिजवा आणि 2 ते 3 तासानंतर त्यांना पाण्यातून उपसून घ्या आणि बारीक करून पेस्ट बनवा. आता 1 चमचा मध मिसळा आणि दिवसातून 2दा खा. यामुळे शरीरात रक्ताची वाढ झपाट्याने होऊ लागते. तर मंडळी, हे होते स्वयंपाकघरातील असे जादुई पदार्थ जे खाल्ल्याने आपल्या शरीरात नैसर्गिकरित्या हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते आणि रक्ताची सुद्धा वाढ होते, अशक्तपणा दूर होतो, आपल्याला ताकद येते. तर मंडळी, नक्कीच तुम्ही या पदार्थांचं सेवन करा आणि तुमचं आरोग्य उत्तम ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.